नमस्कार शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी आहे पावसाची. पावसाचा जोर ओसरणार, पाऊस कमी होणार. 20 जून 2025 नंतर हवामानात मोठा बदल, शेतकऱ्यांनी तयारी ठेवा. पंजाबराव डख यांचा नवीन हवामान अंदाज जाहीर. सविस्तर वृत्त जाणून घेण्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. सध्या महाराष्ट्रामध्ये जवळपास सगळ्याच ठिकाणी पावसाने जोरदार हजेरी लावली व खास करून पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणामध्ये पावसाचे प्रमाण जास्त प्रमाणात दिसून आले. कोकणात तर बऱ्याच ठिकाणी नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडली व अनेक गावांचा संपर्क तुटला आणि जनजीवन विस्कळीत झाले. इतकेच नाही तर राज्यातील बऱ्याच धरणांच्या पाणीसाठ्यात देखील वाढ झाली. जर आपण हवामान विभागाचा अंदाज बघितला तर त्यांच्या अंदाजानुसार राज्यामध्ये खास करून विदर्भ व कोकण किनारपट्टी या भागामध्ये जास्त पाऊस पडण्याची शक्यता आहे व काही ठिकाणी अतिवृष्टीचा इशारा देखील देण्यात आला आहे. या सगळ्या पावसाच्या पार्श्वभूमीवर मात्र शेतकऱ्यांच्या खरीप हंगामाच्या पेरणीची स्थिती ही बघितली तर काही ठिकाणी पेरण्या पूर्ण होत आल्या आहेत व काही ठिकाणी मात्र जास्त ओलावा असल्याने किंवा पावसाने संधी न दिल्याने पेरण्या रखडल्याचे चित्र आहे. अशा शेतकऱ्यांसाठी जर आपण बघितले तर प्रसिद्ध हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी आज म्हणजेच 18 जून रोजी वर्तवलेला अंदाज खूप फायद्याचा ठरणार आहे. प्रसिद्ध हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी आज हवामान अंदाज वर्तवला व त्या अंदाजानुसार बघितले तर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी हा अंदाज दिलासादायक देखील ठरू शकतो तर काही ठिकाणी नुकसानदायक देखील ठरू शकतो. त्यांच्या मते राज्यामध्ये काही ठिकाणी अतिशय पाऊस झालेला आहे आणि काही ठिकाणी खूपच कमी पाऊस झालेला आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर त्यांनी म्हटले की साधारणपणे 20 जून 2025 नंतर राज्यातील पावसाचा जोर ओसरणार आहे. म्हणजे राज्यातील पावसाचा जोर ओसरायला सुरुवात होणार असून राज्यामध्ये बऱ्याच ठिकाणी खूप जास्त पाऊस झाला असून अनेक शेतकऱ्यांना पेरणी करणे देखील शक्य झाले नाही. पुढे त्यांनी म्हटले की ज्या शेतकऱ्यांची पेरणी अजून बाकी असेल अशा शेतकऱ्यांनी जूनच्या शेवटच्या आठवड्यामध्ये एक शेवटचा पाऊस खूप चांगल्या पद्धतीचा बरसणार आहे. म्हणजे साधारणपणे 27 जून 2025 नंतर म्हणजे साधारणपणे जूनच्या शेवटच्या आठवड्यात एक चांगला पाऊस येईल व या पावसाच्या कालावधीत मात्र राज्यातील सर्व शेतकऱ्यांनी पेरण्या पूर्ण करून घेणे गरजेचे आहे. तसेच त्यांनी पुढे म्हटले की हा पाऊस ओसरायला सुरुवात होईल, म्हणजे त्याचा जोर कमी होईल, परंतु बऱ्याच ठिकाणी थोड्याफार प्रमाणात का होईना पाऊस पडत राहणार असल्याचे देखील त्यांनी नमूद केले.
परंतु जोरदार स्वरूपाचा पाऊस राज्यात होणार नसल्याचे देखील त्यांनी यामध्ये स्पष्ट केले. परंतु 20 तारखेपर्यंत राज्यामध्ये पाऊस हा भाग बदलत व सरी स्वरूपात कोसळेल असे देखील त्यांनी म्हटले. पुढे त्यांनी म्हटले की सर्वदूर आणि जोरदार स्वरूपाचा पाऊस हा जूनच्या शेवटच्या आठवड्यात, जुलैचा पहिला आठवडा या कालावधीत पडणार असल्याचे देखील त्यांनी आपल्या अंदाजात वर्तवले आहे. राज्यात या आठवड्यात 18 जिल्ह्यात पावसाची शक्यता कमी. 3 आठवड्यापासून जाग्यावरच खिळलेला मान्सून पुढे सरकायला तयार नाही. त्याने नाशिक, नगर, संपूर्ण खानदेश, मराठवाडा व विदर्भासह जवळपास उत्तरेचा काही भाग वगळता महाराष्ट्र आज काबीज केला आहे. मान्सून जरी पुढे सरकला तरी त्याच्या प्रवाहात सध्या म्हणावा असा विशेष जोर नाही. त्यामुळे बुधवार दिनांक 18 ते 25 जून पर्यंतच्या आठवड्यात मुंबईसह कोकण व विदर्भ वगळता उर्वरित महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी केवळ किरकोळ पावसाची शक्यता जाणवते. मुंबईसह कोकणात मात्र जोरदार, घाटमाथा व विदर्भात मध्यम पावसाची शक्यता जाणवते. ज्या ठिकाणी आतापर्यंत झालेल्या पावसाने भरपूर ओल आहे आणि ज्यांच्याकडे सिंचनाची सोय आहे अशा शेतकऱ्यांना पेरण्या करावयाच्या असतील तर अशा खानदेश, मराठवाडा व मध्य महाराष्ट्रातील 18 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना बुधवार दिनांक 18 ते बुधवार 25 जून अमावस्यापर्यंतच्या आठवड्यात काहीशी उघडीप मिळण्याची शक्यता जाणवते. अर्थात पेरणीचा निर्णय शेतकऱ्यांनी कृषी विभागाच्या सल्ल्यासह आपल्या विवेकावरच घ्यावा असे वाटते. सोयाबीन सारख्या पिकाला बक्कळ ओल व पूर्ण उतार होण्याची शक्यता असली तरी उतारानंतर सिंचन साधनाची उपलब्धता असेल तरच पेरणीचा विचार करावा असे वाटते. कारण खानदेश, मराठवाडा व मध्य महाराष्ट्रातील 18 जिल्ह्यात येत्या आठवड्यात सूर्यप्रकाशही जाणवू शकतो. शिवाय तुषार सिंचनासारख्या थुईथुई पडणाऱ्या पावसाची शक्यताही कदाचित ह्या 18 जिल्ह्यात आठवड्यात जाणवणार नाही असे वाटते. राज्याला पुढील 24 तास अत्यंत धोक्याचे. या जिल्ह्यात वरुण राजा कहर करणार. गेले 2 ते 3 दिवस राज्यात मुसळधार पाऊस कोसळत आहे. राज्यातील अनेक जिल्ह्यात पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. त्यातच आता पुढील 24 तास राज्यासाठी चिंतेचे असल्याचे सांगितले जात आहे. अनेक जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. आज अनेक भागात पावसाने विश्रांती घेतल्याचे चित्र आहे, तरी काही जिल्ह्यात पाऊस सुरू आहे. त्यातच आता हवामान विभागाने पुढील 24 तास मुसळधार पावसाचा इशारा दिला आहे. रत्नागिरी, पुणे, सातारा, कोल्हापूर, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. त्यामुळे नागरिकांनी सतर्क राहण्याचे आवाहन हवामान विभागाने केले आहे.
पुढील 24 तासात राज्यातील अनेक जिल्ह्यात अतिमुसळधार पाऊस होण्याचा इशारा देण्यात आला आहे. कोकण किनारपट्टीवरील जिल्ह्यांना मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.